नमस्कार, मी हेमंत पाटील आणि आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. parola erandol मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार आ.अमोल चिमणराव पाटील हे नुकतेच मुंबईहून मतदारसंघात परतल्यानंतर त्यांनी मान्यवरांच्या भेटी घेत शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी त्यांनी मतदारसंघातील प्रलंबित असलेले कामे पूर्णत्वास नेण्यासह आपल्या भावी वाटचालीसंदर्भात भूमिका स्पष्ट केली. पाहूया नेमकं काय म्हणाले आमदार amol patil.
सर्वप्रथम सर्व जनतेचे आणि मतदारसंघातील मायबाप जनतेचे मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं देऊन माझा विजय हा केला आणि सर्वांचे आपल्यामार्फत मी आभार मानतो. बघा, मी इलेक्शनच्या सुरुवातीपासूनच सांगत होतो की मी विरोधकांवर कुठल्याही परिस्थितीत टीका करणार नाही, कारण की माझ्याजवळ वडिलांनी केलेली कामं होती, ते कामाच्या मार्फत आम्ही पूर्ण मतदारसंघात घरोघरी मतदारसंघातल्या गावोगावी पोहोचलेलो होतो. त्याच्यामुळे विरोधकांवर टीका करण्यापेक्षा केलेली विकास कामं ही प्रत्यक्षात जनतेपर्यंत पोहोचवणं हेच आमचं ध्येय होतं आणि ते पोहोचवण्यात आम्ही सक्सेस झालो. मी आधीच सांगितलं की जी कामं राहिलेली आहेत किंवा जी कामं मोठी आहेत, राहिलेली कामं आहेत, त्यांना प्रथम आपण चालना देणार आहेत. समजा एम I D C असेल, गाव तिथे व्यायामशाळा असेल, गाव तिथे ग्रामसंघ असेल, गाव तिथे श-, शिवाजी महाराजांचं किंवा थोर पुरुषांचे स्मारक असतील, या गोष्टींना मी प्राधान्य असेल. तर मी सांगितलंच ना आता की एम I D C ही माझ्या पहिल्या प्रायोरिटीला असणार आहे दोघं तालुक्याची, एक parola आणि erandol. विरोधकांचा मुद्दा जर आता तुम्ही बघितला तर हा निकाल म्हणजेच विरोधकांना चपराक आहे. विरोधक इथे शिल्लक राहिले आहेत का हा एक संशोधनाचा विषय आहे, कारण की वर्षानुवर्ष आमदारकी भोगलेले लोकं, ज्यांना माझी उमेदवारी सोपी उमेदवारी वाटत होती अशी लोकं की त्यांचं डिपॉझिटसुद्धा इथे वाचलं नाही आहे. तर आता विरोधकांचा प्रश्न तर राहिला मिटलेलाच आहे, पण राहिला प्रश्न विकास कामांचा, तर विकास कामं हे आपल्या अजेंड्यावर परत एकदा मी विकास कामांच्या मुद्द्यावरच पुढे जाणार आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.